एकोणीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती दिनानिमित्त राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ओवळा-माजिवडा मतदारसंघातील ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीत आमदार प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून आणि विशेष निधीतून आज तीन ठिकाणी तरण तलावांचा भूमिपूजन सोहळा पार पडला. ठाणे शहरामध्ये फक्त कळवा, कोपरी आणि वर्तकनगर या भागामध्येच नागरिकांच्या सोयीसाठी ऑलिम्पिक साईज जलतरण तलाव आणि त्याच ठिकाणी आधुनिक जिम बांधण्यात आले आहेत. ठाणे शहरात सर्वसामान्य, मध्यमवर्गीय, गरीब असे सर्वसमावेशक समाज घटक राहत असून ठाणे शहराची वाटचाल स्मार्ट सिटी म्हणून ओळखण्याकडे होत आहे. शहरातील नागरिकांच्या सोयीसाठी शहराच्या इतर भागात नागरिकांना त्यांच्या जवळच आपापल्या भागात सरकारचे स्विमिंग पूल असावे तशी आमदार प्रताप सरनाईक यांची संकल्पना आहे. त्यानुसार कॉस्मॉस होरायझन लगत असलेल्या सुविधा भूखंडावर बेथनी हॉस्पिटलच्या मागील बाजूस वाघबीळगाव, रेतीबंदर रोड, प्लॅटिनम चौक, रोझा गार्डनिया हॉस्पिटल समोर, कासरवडवली घोडबंदर रोड या तीन ठिकाणी आमदार प्रताप सरनाईक यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा पार पडला. या ठिकाणी जलतरण तलाव, त्याच ठिकाणी जिमही बांधण्यात येणार असून त्या ठिकाणी स्वागत कक्ष, चेंजिंग रूम, शौचालय, स्टोअर रूम आणि फिल्ट्रेशन प्लांट बनवण्यात येणार आहे. ठाणे शहरामध्ये महापालिका क्षेत्राची लोकसंख्या झपाट्यानं वाढत असून येथील विद्यार्थी, तरुण, नागरिक यांच्यासाठी ठाणे शहरातील घोडबंदर रोड येथे जलतरण तलाव आणि त्याच ठिकाणी आधुनिक जिम बांधण्यात याव्यात अशी मागणी आमदार प्रताप सरनाईक यांनी केली होती. त्याला राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे. घोडबंदर रोड येथे स्विमिंग पूल बांधण्यासाठी शासन निर्णय प्रसिद्ध झाला असून प्रत्येकी दहा कोटी रुपये निधीही मंजूर झालाय. शहरातील विद्यार्थी आणि नागरिक यांना पोहण्याची संधी मिळावी यासाठी शहरात स्विमिंग पूल तयार झाल्यास विद्यार्थी तरुणांच्या क्रीडागुणांना वाव तर मिळेलच, त्यातून नवीन जलतरणपटूही घडतील. तेथे जिम असल्यास पोहणे आणि शारीरिक व्यायाम दोन्ही गोष्टी होतील. त्यामुळे सर्व अर्थानं शहराच्या वेगवेगळ्या भागात होणारे हे स्विमिंग पूल आणि त्याच ठिकाणी अत्याधुनिक जिम्नॅशियम असल्यास विद्यार्थी, तरुण, नागरिक अशा सर्वांच्याच आरोग्याच्या दृष्टीनं ते खूप महत्त्वाचं ठरणार असल्याचं आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलं. यावेळी महिला ओवळा-माजिवडा विधानसभा प्रमुख माजी नगरसेविका परिषा सरनाईक, साधना जोशी, नम्रता घरत, कल्पना पाटील, जयश्री डेव्हिड, राधिका फाटक, ओवळा माजिवडा विधानसभेचे प्रमुख राजेंद्र फाटक, विधानसभेचे सचिव संदीप डोंगरे, विधानसभा समन्वयक साजन कासार, विधानसभेचे उपशहर प्रमुख कृष्णा भोईर, स्वप्नील शिंदे, विधानसभा युवासेनेचे संघटक देवेंद्र साळवी तसंच इतर कार्यकर्ते आणि पदाधिकारीही उपस्थित होते.
पाहायला मिळेल. त्याचबरोबर ह्या माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी काही विकास निधी दिला होता. त्यामध्ये वाघबीळ गावामध्ये एक तरण तलाव, कासारवडवली येथील आनंदनगर परिसरामध्ये एक तरण तलाव आणि ह्या कॉस्मॉस लॉन्चच्या म्हणजे ब्रेथनी हॉस्पिटलच्या पाठीमागच्या बाजूला एक तरण तलाव, अशा प्रकारे तीन तरण तलावाचं भूमिपूजन आज आमच्या सगळ्या शिवसैनिकांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात करण्यात आलं आणि पुढल्या वर्षभरामध्ये हे तरण तलाव बांधून तयार होतील आणि त्या माध्यमातून येथील परिसरातील जनतेला, आमच्या तरुण मुलांना, लहान मुलांना, ज्येष्ठ नागरिकांना ह्या तरण तलावाचा फायदा होईल आणि त्यामुळे भविष्यामध्ये अजूनही मोठ्या प्रमाणात ह्या परिसरामध्ये विकास कामं होतील असं मी ह्या ठिकाणी सांगतो. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांचं ठाणं हे अशा पद्धतीनं आम्ही भविष्यामध्ये घडवतोय. हे एक स्वप्न जे लोकांचं होतं ते स्वप्न आम्ही पूर्ण करतोय.
ठाण्यातील एका खाजगी शाळेतील विद्यार्थ्याची पिकनिक गेली असताना शालेय विद्यार्थिनीचा विनयभंग झाल्याचा प्रकार घडला होता. या प्रकरणी कापूरबावडी पोलिसांनी एका व्यक्तीस अटक केली आहे. जावेद खान असं अटक केलेल्या या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणाचा पुढील तपास कापूरबावडी पोलीस करत आहेत. ठाण्यातील एका खाजगी शाळेची पिकनिक गेली होती. या दरम्यान एका विद्यार्थिनीचा विनयभंग झाल्याची घटना दोन दिवसांपूर्वी घडली होती. यानंतर आज पालकांनी शाळा व्यवस्थापनाला या संदर्भात विचारणा केली. पालक आणि विद्यार्थ्यांनी यावेळी गोंधळ घातल्यानंतर काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. यानंतर पोलीस दाखल झाले. पोलिसांनी समजावून सांगितल्यानंतर परिस्थिती आटोक्यात आली. तरी देखील या खाजगी शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. या प्रकरणात पोलिसांनी जावेद खान या व्यक्तीस ताब्यात घेतलं असून या प्रकरणाचा पुढील तपास कापूरबावडी पोलीस करत आहेत. दरम्यान पालक आणि विद्यार्थ्यांनी गोंधळ घातल्यानंतर पिकनिक घेऊन जाणाऱ्या तीन शिक्षकांना देखील निलंबित करण्यात आलं आहे.
एक बस में दो डिवीजन के बच्चे थे, around forty kids in the bus, तीन टीचर्स थी और आउटसाइडर्स को अपॉइंट किया गया था to manage the tour, the picnic. जो आउटसाइडर्स किए गए थे उसको उनके बारे में हम पेरेंट्स को बताया नहीं गया था कि आउटसाइडर्स भी इस पिकनिक में बच्चों के साथ जाएंगे। It was not informed to us firstly, which is wrong. And उसमें से वो मेल थे, वो भी हमें नहीं बताया गया था। हमें लगा कि स्कूल से जा रहे, स्कूल बस में जाएंगे, स्कूल की मौसी होंगी, बसेस भी बाहर की थी। There was no C C T V camera in the bus and जो मैनेज करने के लिए लोग थे वो भी बाहर के थे, ऊपर से वो मेल थे, वो भी हमें नहीं बताया गया था।
उन्होंने एक person from that group, the tour वाले में से आठ से दस बच्चों के साथ मॉलेस्टेशन किया है, and not a basic touch but a proper molestation. बच्चों ने बस से उतरते ही अपने पेरेंट्स को इन्फॉर्म किया है। The teacher बिंदास बोल रही है कि मुझे तो, मैंने पूरी नज़र रखी थी बस में, हम तीन टीचर्स थे, हमने पूरी नज़र रखी है और ऐसा कुछ नहीं हुआ है। बट आठ बच्चे झूठ नहीं बोल सकते, आठ से दस बच्चे सबने कंफर्म किया है कि ऐसा है। और टीचर बोल रही है मुझे तो पता ही नहीं ऐसा कुछ हुआ है तो मैं सॉरी क्यों बोलूँ, तो वो एक्सेप्ट ही नहीं कर रहे कि उनकी बस में ऐसा कुछ हुआ है। इत-, अगर ये गलत होता तो इतने पेरेंट्स, इतना हल्ला नहीं होता स्कूल में। सेकेंडली, मैनेजमेंट भी सब ब्लेम सिर्फ वो थर्ड पार्टी वेंडर और वो क्रिमिनल के ऊपर डाल रहा है कि उसकी गलती है, बट गलती मैनेजमेंट की है कि आप किस बेसिस पे थर्ड पार्टी को आप अपॉइंट कर रहे हो और उनका ड्यू डिलीजेंस हुआ है कि नहीं। अगर ऐसा कुछ हुआ है तो आपकी तरफ से नेग्लिजेंस है कि आपने पेरेंट्स को इन्फॉर्म नहीं किया था। It affects our decision कि हमें बच्चों को भेजना है कि नहीं जब कोई बाहर वाला आता है, तो ये सब हमें नहीं बताया गया था। सो मैनेजमेंट सिर्फ अपनी नेग्लिजेंस एक्सेप्ट कर रही है कि हमने पेरेंट्स को नहीं इन्फॉर्म किया था, बट अदरवाइज ये केस में वो कुछ एक्सेप्टेंस नहीं दे रहे कि हाँ ये हुआ है और ये उनकी गलती है। बस में टीचर्स थी जिनकी रिस्पॉन्सिबिलिटी है, टीचर्स भी मना कर रही है कि हमको तो कुछ पता ही नहीं है, मैनेजमेंट भी कुछ इसके बारे में जवाब नहीं दे रहा है।
महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या बारावीच्या परीक्षेला बावीस फेब्रुवारीपासून सुरुवात होत आहे. परीक्षेसाठी बोर्डाकडून जय्यत तयारी करण्यात आली असून ठाणे जिल्ह्यात एकशे अठ्ठ्याण्णव परीक्षा केंद्रांवर ही परीक्षा घेतली जाणार आहे. दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षासाठी यंदा जिल्ह्यातील एक लाख सात हजार पाचशे विद्यार्थी बारावीची परीक्षा देणार असून कॉपीमुक्त परीक्षेसाठी भरारी पथकं तैनात करण्यात आली आहेत. कोरोनामुळे मागील दोन ते तीन वर्ष शाळा तिथे परीक्षा केंद्र या तत्वावर परीक्षा घेण्यात आल्या होत्या. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सामाजिक अंतर राखण्यासाठी परीक्षा केंद्रांमध्ये चौपट वाढ करण्यात आली होती. त्यानुसार मागील वर्षी एकशे त्र्याहत्तर परीक्षा केंद्र निश्चित करण्यात आले होते, तर एक लाख चार हजार पाचशे एकसष्ट विद्यार्थी परीक्षेला बसले होते. यंदा मात्र कोरोनाचा प्रादुर्भाव पूर्णपणे ओसरल्यानं शाळा महाविद्यालयं नियमितपणे सुरू झाली आहेत. त्यामुळे बारावीची परीक्षा पूर्वीप्रमाणेच नियमित आणि शिस्तबद्ध पद्धतीनं घेतली जाते. बुधवारी बारावीचा पहिला पेपर होणार आहे. यावर्षी परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येत वाढ झाली आहे, त्यामुळे परीक्षा केंद्रांची संख्याही वाढली आहे. त्यानुसार यंदा एकशे अठ्ठ्याण्णव परीक्षा केंद्र निश्चित करण्यात आले आहेत. जिल्ह्यातून एक लाख सात हजार पाचशे वीस विद्यार्थी परीक्षेला बसणार आहेत. परीक्षेदरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हाधिकारी अशोक शृंगारे यांच्या अध्यक्षतेखाली दक्षता समितीची बैठक पार पडली आहे. यावेळी महाविद्यालय परिसरात सुरक्षेसह कॉपीमुक्त आणि तणावमुक्त वातावरण राहावं यासाठी सूचना केल्या आहेत.
ठाणे महापालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे कायमस्वरूपी आठशे ऐंशी पदं भरणं आवश्यक आहे, परंतु रुग्णांची गैरसोय होऊ नये म्हणून कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय आणि राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालयातील विविध पदांसाठी कंत्राटी भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. तब्बल दोनशे त्र्याण्णव पदांसाठी थेट मुलाखती या भरती प्रक्रियेदरम्यान होणार आहेत. विविध पदं कंत्राटी पद्धतीनं भरली जाणार आहेत. या भरती प्रक्रियेमुळे ठाणे महापालिकेच्या आरोग्य यंत्रणेला बळ मिळणार असून अपुऱ्या सोयीसुविधांमुळे पालिका रुग्णालयातील रुग्णांची गैरसोयही कमी होण्यास मदत होईल. कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात एकाच रात्रीत अठरा रुग्णांचे अचानक मृत्यू झाले. त्यामुळे पालिकेच्या आरोग्य विभागातील त्रुटींबाबत टीका करण्यात आली होती. या घटनेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रुग्णालयाला भेट देऊन या गंभीर घटनेची समितीमार्फत सखोल चौकशी करण्याचे आदेश दिले होते. मात्र कळवा रुग्णालयातील यंत्रणेवर येणारा ताण लक्षात घेऊन दोनशे त्र्याण्णव पदांसाठी भरती प्रक्रिया करण्याचा निर्णय ठाणे महापालिका प्रशासनानं घेतलाय. कंत्राटी पद्धतीनं एकत्रित वेतनावर सहा महिने कालावधीसाठी भरती केली जाणार आहे. या भरती प्रक्रियेची ठाणे महापालिका प्रशासनानं जाहिरात प्रसिद्ध केली आहे. महिलांना स्वयंरोजगार उपलब्ध व्हावा किंबहुना त्यांना आत्मनिर्भर बनवण्याच्या उद्देशानं ठाणे महानगरपालिकेच्या समाजविकास विभागांतर्गत धर्मवीर आनंद दिघे स्वयंरोजगार योजनेअंतर्गत कळवा, मुंब्रा आणि दिवा विभागातील एकूण दोन हजार सातशे सत्त्याऐंशी पात्र महिलांना शिवणयंत्र आणि घरघंटीचं प्रातिनिधिक स्वरूपात वाटप मंगळवारी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विशेष प्रयत्नानं आणि महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आलेल्या धर्मवीर आनंद दिघे स्वयंरोजगार यंत्रसामुग्री वाटप योजनेचा कार्यक्रम खारेगाव नाका येथील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे क्रीडांगण येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासह माजी महापौर नरेश म्हस्के, मीनाक्षी शिंदे, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त वर्षा दीक्षित, माजी स्थायी समितीचे सभापती गोपाल लांडगे, माजी उपमहापौर रमाकांत मढवी, अशोक भोईर, माजी नगरसेवक उमेश पाटील, राजेंद्र साप्ते, राजन किणे, दर्शना म्हात्रे, अनिता गौरी, लता पाटील, महिला व बालकल्याण अधिकारी दयानंद गुंडप, सहाय्यक आयुक्त सचिन बोरसे तसंच मोठ्या संख्येनं नागरिकही यावेळी उपस्थित होते.
किंवा ठाणे असेल, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने स्वयंरोजगार योजनेचा जे आहे शुभारंभ आज या ठिकाणी झाला. मुंबई पाठोपाठ जे आहे हे ठाण्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे हे महिलांना या ठिकाणी मोफत घरघंटी असेल, शिवण यंत्रणा असेल या ठिकाणी देण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी आपण करतोय. आज आपण पाहिलं असेल की या ठिकाणी तीन हजार लोकांना जे आहे हे घरघंटी आणि शिवण यंत्रणा देण्याचं काम ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमाने या ठिकाणी झालं. त्यासाठी नरेशजी म्हस्के साहेब असेल, आमचे सगळे नगरसेवक असतील आणि ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी असतील, या सगळ्यांनी त्या ठिकाणी मेहनत घेतली आणि खालच्या वर्गापर्यंत पोहोचण्याचं काम जे आहे, लास्ट माईल आपण ज्याला बोलतो तिथपर्यंत पोहोचण्याचं काम जे आहे या सगळ्या मंडळींनी या ठिकाणी केलं. म्हणून तळागाळातील लोकांना आपल्या पायावरती, महिलांना खास करून आपल्या पायावरती उभं राहण्यासाठी जी आहे ती योजना जी आहे ती या ठिकाणी सुरुवात केली आणि आज तीन हजार महिलांना जे आहे ते त्याचं वाटप जे आहे त्या ठिकाणी आपण करतोय. येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ही अशा योजना ज्या आहेत या ठिकाणी सरकारच्या माध्यमाने राबवल्या जातील. आत्ताही आपण पाहत असेल की शासन आपल्या दारी याच्या माध्यमाने जे आहे ते करोडो लोकांना जे आहे या ठिकाणी लाभ देण्याचं काम शासनाच्या माध्यमाने या ठिकाणी झालं. येणाऱ्या काळामध्ये म्हणजे तीन तारखेला या कल्याण लोकसभेमध्ये अठ्ठ्याहत्तर हजार लोकांना जे आहे ते शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या अंतर्गत लाभ देण्याचं काम देखील माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये जे आहे हे त्या ठिकाणी होणार आहे. तर असं काम जे आहे ते सरकार या ठिकाणी करतं आहे. मी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, या सगळ्यांचा खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की मोठ्या प्रमाणामध्ये तळागाळातील लोकांसाठी योजना आणण्याचं काम, तळागाळातील लोकांबरोबर उभं राहण्याचं काम जे आहे ते सरकार या ठिकाणी करतं आहे. आणि आज एक ऐतिहासिक निर्णय देखील सरकारने या ठिकाणी घेतला. मराठा समाजाला दहा टक्के जे आहे ते आरक्षण देण्याचं काम जे आहे हे या ठिकाणी या सरकारने केलं. या सगळ्या मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री मोदी असतील, या सगळ्यांनी मिळून केलं. आज त्या सगळ्यांचा या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की.